प्रतिपंढरपूर म्हणून ओळख असलेल्या संतनगरी शेगावमध्ये सुद्धा आषाढी एकादशी निमित्त भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. जे भाविक आषाढीला पंढरपूरला जाऊ शकत नाही ते भाविक शेगावमध्ये संत गजानन महाराज मंदिरात येऊन गजाननाचे दर्शन घेतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून रात्रीपासून श्रींचे मंदिर भाविकांसाठी खुले ठेवण्यात आले. सकाळपासून रिमझिम पाऊस सुरू असून सुद्धा दिवसभर लाखो भाविक संतनगरी शेगावात दर्शनासाठी गर्दी करणार आहेत. याचा आढावा घेतलाय विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी महेंद्र मिश्रा यांनी.
आम्ही पिंपळगाव सराईतून निघलेलो आहे. कमीत कमी Shegaon हे अंतर 100 किलोमीटर आहे. आम्ही दोन मुक्काम गाठले, पावसाने आम्हाला मध्यभागी गाठले, तरी आम्ही दिंडी आषाढी वारी सोडली नाही. पंढरपूरला आम्ही जाऊ शकलो नाही, तरी आम्ही Shegaonला पायी वारीमध्ये चालत आहे.
महेंद्र मिश्रा, vidarbha news, Shegaon.